विविध विकास कामांसाठी satara जिल्ह्यातील 10,000 कोटींच्या विविध प्रकल्पांचा भूमिपूजन सोहळा मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी डिजिटल कळ दाबून केला. यावेळी अध्यक्षस्थानी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि विकास मंत्री नामदार nitin gadakari होते. खंबाटकी घाटात पुण्याकडून साताऱ्याकडे येताना 6 किलोमीटर बोगद्याच्या 6 पदरीकरणासाठी 921 कोटी तर इतर रस्त्यांसाठी उर्वरित निधी देण्यात आला आहे. मोरणा, गुरेघर, तारळी, कुडाळी, वांग या योजना प्रधानमंत्री कृषी योजनेतून केल्या जाणार आहेत. उरमोडी बळीराजा कृषी सिंचन योजनेसाठी केंद्र शासनाकडून 968 कोटी तर राज्य शासनाकडून 4432 कोटी असा एकूण 5310 कोटी रुपयांचा निधी दिला जाणार आहे. जिल्ह्यातील अधिक जमीन सिंचनाखाली आल्यावर शेतकऱ्यांनी ऊसाची लागवड साखरेसाठी करू नये तर इथेनॉलसाठी करा, असं नामदार nitin gadakari यांनी सांगितलं.
या अनुषंगाने आज जर पाणी मिळालं तर एक गोष्टीची मात्र माझी विनंती माननीय सुभाष देशमुख आणि मुख्यमंत्र्यांना करायची आहे आणि तुम्हालाही करायची आहे. तुम्ही आता ऊस जास्त लावाल आणि साखरेचं उत्पादन वाढवाल तर आता आमची ताकद नाही हा प्रश्न सोडण्याची, कारण एवढं ऊसाचं साखरेचं उत्पादन झालं आहे, साखर सरप्लस, आणि त्यामुळे सुभाष बाबू राजकारणाची चिंता करू नका, यांनी किती दबाव आणला तरी तुम्ही मुख्यमंत्री साखर कारखान्याकरता परवानगी देऊ नका. आणि आता भारत सरकारतर्फे बँकांनाही सूचना केल्या की आम्ही पैसे नाही देणार, आणि जर यांना करायचे असेल एवढं पर कारखाना यांची साखर यांनी विकाय, आमच्याकडे अनुदान मागण्याकरता येऊ नये, कारण आम्ही देऊ शकत नाही. यावेळचं पॅकेज देता देता मला एवढा त्रास झाला की मला नाही वाटत की एवढं चांगलं पॅकेज की आज वर्ल्ड मार्केटमध्ये 19 रुपये किलो साखर आहे आणि 34 रुपये किलोचा भाव धरून आम्ही उसाला भाव दिलेला आहे. त्यामुळे आता ज्याला करायचं असेल त्याने आपली साखर विकायची, भारत सरकारकडे यायचं नाही तर साखर कारखाना बरोबर याचा एक पर्याय आहे. तो पर्याय असा आहे की भारत सरकारने आता 3 गोष्टी ठरवल्या आहेत. मोलायसेस पासून इथेनॉल चालू आहे, आता बी हेवी मोलायसेस म्हणजे साखरेतून 6% मोलायसेस काढायचा, म्हणजे साखर कमी करायची, त्यातून इथेनॉल तयार करायचं, आणि तिसरा sugar cane juice to ethanol. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी बॉइलिंग हाऊस काढून टाकावं आणि डायरेक्ट शक्यतो 5000 टनाचं डिफ्युजर टाकलं तरी हरकत नाही, पूर्ण ऊसाचा रस काढा आणि ऊसाच्या रसापासून जे इथेनॉल आहे त्याला 55 रुपयाचा, 54-55 रुपयाचा भाव आहे, ते व्हायबल आहे. आणि तुमच्या जेवढा दम असेल तेवढं तुम्ही इथेनॉल तयार करा, तेवढं सगळं पेट्रोलियम मिनिस्ट्री आणि भारत सरकार विकत घ्यायला तयार आहे.
आधीच्या काळातील रखडलेली सर्व कामं 4 वर्षात मार्गी लावण्याचं काम आमच्या सरकारनं केल्याचं मुख्यमंत्र्यांनी आवर्जून सांगितलं.
तर मला असं वाटतं की इतक्या मोठ्या प्रमाणात आपण सगळे हे प्रकल्प, धोम बलकवडी असेल, जीए कटापूर असेल, उरमोडी असेल, अगदी वांग मराठवाडीचं 25 वर्षापासून रखडलेलं पुनर्वसन असेल, प्रत्येक गोष्टीकरता या सरकारनं या ठिकाणी पुढाकार घेऊन ही सगळी कामं कशी मार्गी लागतील ती कामं आपण मार्गी लावली, याकरता मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला, जी कधीही निर्णय होऊ शकले नसते असे सगळे निर्णय हे त्या ठिकाणी घेतले, ज्याच्याकरता 20-20 वर्ष आंदोलनं चालली होती, अशा प्रकारचे सगळे निर्णय आपण घेतले. मला खरं म्हणजे या ठिकाणी एका गोष्टीचा आनंद आहे की या पश्चिम महाराष्ट्रामध्ये मगाशी गडकरी साहेबांनी सांगितलं खरं आहे, जितक्या मोठ्या प्रमाणात सिंचनाची कामं या सरकारच्या कालावधीत चाललेली आहे ही पूर्वी कधीही झाली नव्हती. आपण 95ला कामं सुरू केली, मध्यंतरीच्या काळात ती होऊ शकली नाही. खरं म्हणजे मी ज्यावेळेस विरोधी पक्षात होतो त्यावेळेस सातत्याने आम्हाला असं वाटायचं की विदर्भात कामं होत नाही याचं कारण सगळा पैसा पश्चिम महाराष्ट्रात चाललाय. पश्चिम महाराष्ट्रात सांगितलं जायचं तुमची कामं होऊ शकत नाही कारण सगळा पैसा विदर्भाच्या बॅकलॉगला चाललाय. विदर्भातही कामं झाली नाही आणि पश्चिम महाराष्ट्रातही कामं झाली नाही, दोन्हीकडची परिस्थिती सारखीच राहिली. आज मला सांगताना आनंद वाटतो, विदर्भातही काम चाललंय, मराठवाड्यातही काम चाललंय, उत्तर महाराष्ट्रातही काम चाललंय, पश्चिम महाराष्ट्रातही काम चाललंय आणि कोकणामध्ये देखील काम चाललंय. एकही विभाग असा नाहीये की ज्या विभागात आम्ही काम करत नाहीये आणि सगळी कामं ही पूर्ण करण्याकडे आमचा कल आहे. आणि त्यातनं माननीय मोदी साहेबांनी, गडकरी साहेबांनी प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना असेल किंवा बळीराजा योजना असेल, या योजनेतनं इतक्या मोठ्या प्रमाणात निधी दिला. मी आपल्याला एवढंच आश्वस्त करू इच्छितो, साताऱ्याचा जो दुष्काळी भाग आहे हा भाग यापुढे दुष्काळी राहणार नाही अशा प्रकारची व्यवस्था सरकारच्या वतीनं आम्ही करतो. जलयुक्त शिवार आणि जीए कटापूर सारख्या योजना, उरमोडी सारख्या योजना, या सगळ्या योजनांच्या माध्यमातून या भागामध्ये पाणी पोहोचवून हा भाग देखील उरलेल्या साताऱ्यासारखा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे हा प्रयत्न राज्य सरकार करेल आणि त्याकरता आपला आशीर्वाद आम्हाला सातत्याने लाभेल हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आदरणीय गडकरी साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विशेष म्हणजे सातारच्या खासदारांनी सरकारच्या कामाचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
माझ्या मतदारसंघात नाही तर ठिकठिकाणी त्यांनी जे केलेले कामं आहेत त्याची पोचपावती त्यांना लोक देतील अशी मला खात्री आहे.
कारण बोलण्यापेक्षा करणं आणि वस्तुस्थितीत आपण पाहणं ह्याला फार फार महत्त्व असतं. बोलणारे भरपूर असतात, करणारे थोडे असतात. त्यामुळं मला वाटतंय कोणी पण असू द्या, पण शेवटी आपण जे समाजाचं हित जोपासतात, समाजाच्या करतात, झटतात, अशा लोकांनाच लोक त्यांच्या पाठीशी उभे राहतात.
या विकास कामांच्या शुभारंभातून विद्यमान सरकारनं भावी काळात जनतेला सरकारच्या पाठीशी उभे राहण्याचं आवाहन केलंय.